नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
उदगावमध्ये सार्वजनिक नळावर पाणी भरताना वाद, दगडाने एकास मारहाण करून केलं जखमी. उदगाव तालुका शिरोळ इथं सार्वजनिक नळावर पाणी भरण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे एकास दगडानं मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. याबाबत दोघांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गौतम रामगुंडा कांबळे, आरती गौतम कांबळे, दोघे दोघे राहणार उदगाव या संशयितांवर गुन्हा दाखल झाला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, यातील फिर्यादी सुरेखा बाबासू कांबळे राहणार पाण्याच्या टाकीजवळ उदगाव आणि संशयित आरोपी एकाच गावचे रहिवासी असून फिर्यादी यांची मुलगी अश्विनी कांबळे व संशयित आरोपी आरती कांबळे यांच्यात सार्वजनिक नळावर पाणी भरण्याच्या कारणावर वाद झाला होता. यावरून फिर्यादी यांचा मुलगा अरविंद कांबळे हा गौतम कांबळे यांच्या पत्नीस समजावून सांगण्याबाबत बोलत असताना दोघांच्यात वाद झाला. यावेळी गौतम कांबळे यांनी रस्त्याच्या कडेला पडलेला दगड घेऊन फिर्यादीच्या डाव्या बरगडीवर मारून जखमी केला. पुढील तपास police head constable Santosh Jadhav करतात.